नरखेड शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नगर परिषद कार्यालय तसेच सार्वजनिक पोळा उत्सव समितीच्या वतीने जयस्तंभ चौक मातामाय मंदिराच्या प्रांगणात भव्य बैलपोळा उत्सव मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. बैलजोडीला तसेच जोडी मालकाला मान देत त्यांचे पूजन करण्यात आले. रात्रंदिवस पाऊस पाण्यात, थंडी वाऱ्यात राबणाऱ्या शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने या बैलपोळ्यामध्ये सहभाग घेतला. नागरिकांनी मोठ्या संख्येने बैलपोळा पाहण्यासाठी आपल्या परिवारासह उपस्थित झाले. नगर परिषद आणि सार्वजनिक पोळा उत्सव समितीच्या वतीने शहरात भरवण्यात आलेल्या पोळ्यात जवळपास 300पेक्षा जास्त बैलजोड्या सहभागी झाल्या. आकर्षक सजावटी केलेल्या बैलजोड्यांना कृषी उत्पन्न बाजार समिती, State Bank of India, Bank of Maharashtra, Khandelwal agro agency, Mauli महाविद्यालयाचे संचालक मनोज कोरडे, मुंदाफळे समाजकार्य कॉलेजचे प्राचार्य प्रशांत देशमुख, वसंतराव देशमुख प्रतिष्ठान, मुक्ताई पेंट्स, रिद्धिमा कृषी केंद्र, शुभम ॲग्रो एजन्सी तसेच राजेशजी क्षीरसागर यांनी रोख बक्षीस देऊन बैलजोडी मालकाला गौरवण्यात आले. पंच कमिटीने बैलपोळ्यातील अव्वल ठरविलेल्या पहिल्या 5 जोड्यांना तसेच जोडी मालकांना बक्षीस प्रदान केले. यामध्ये प्रथम क्रमांक पंकजभाऊ घोडे 33,000 रुपये, द्वितीय क्रमांक बापूजी कोरडे 28,000 रुपये, तिसरे बक्षीस गोविंदभाऊ पोतदार 19,000 रुपये, चौथे बक्षीस नाजीर पटेल 16,500 रुपये, तर पाचवे बक्षीस अशोक कळंबे 15,700 रुपये. हे सर्व विजेते मानकरी. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व नागरिकांनी सुद्धा भरपूर प्रमाणात पाचही बैलजोड्यांना वैयक्तिक बक्षीससुद्धा दिली. विशेष म्हणजे अमृत गोरक्षणच्या बैलजोड्यावर सुद्धा वैयक्तिक बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला.
तसेच या भव्य बैलपोळ्यामध्ये माजी गृहमंत्री माननीय अनिलबाबू देशमुख हे सुद्धा उपस्थित झाले. त्यांनी सुद्धा सर्व पाचही विजेत्या बैलजोडी मालकाचे नारळ, पान, दुपट्टा, शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला व त्यांना रोख बक्षीसही देण्यात आले. अशा प्रकारे नरखेड शहरात 2025 या वर्षी भव्य बैलपोळा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला.